हा सुंदर पीस तुम्ही बघू शकता. पोस्टर पीस आहे. पेंडंटचा लुक पण बघू शकता, एकदम सुंदर आहे आणि पूर्ण मंगळसूत्र तुम्हाला हे बसेल 9 तोळ्याच्या आसपास, म्हणजेच 90 ग्राम मध्ये. एकदम सुंदर पॅटर्न आहे. त्यानंतर तुम्ही हा पण पाहू शकता, एक शॉर्ट मध्ये आहे आणि एकदम सुंदर आहे. 1 तोळ्याच्या आसपास तुम्हाला हे बसेल. त्यानंतर तुम्ही हा पण एक पॅटर्न पाहू शकता, एकदम सुंदर आहे. फॅन्सी मध्ये मंगळसूत्र आहे. त्यानंतर हा वाला जो आहे तो 8 तोळ्याच्या आसपास तुम्हाला बसेल, 80 ग्रामच्या आसपास. पेंडंटचा लुक पण एकदम सुंदर आहे. हे सगळं कलेक्शन मी कव्हर करते निगडी ब्रांच मधून.
मी काय बोलतोय?
एकदम मस्त कलेक्शन आहे. त्यानंतर तुम्ही हा पण एक बघू शकता. याचं किती वेट आहे म्हणलं तुम्ही?
3.5 तोळ्यामध्ये.
3.5 तोळ्यामध्ये. वाव. तर हा असा पण एक पॅटर्न तुम्हाला इथे पाहायला मिळेल, सुंदर असं 3.5 तोळ्यामध्ये. आणि असं शॉर्ट मध्ये हवा असेल ना, तर तसेही पॅटर्न्स तुम्हाला इथे मिळतील. स्क्रीनवर जो नंबर दिला आहे तिथे कॉल करा आणि स्टोअरलाही व्हिजिट करू शकता. पुन्हा गाडगीळ ज्वेलर्स निगडी ह्या ब्रांच.